शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी Vishwasrao Galgate, executive officer, Norman Borlaug Agriculture India Private Limited. आत्ता आपण जेऊर बायजाबाई, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर येथे सचिन ससे यांच्या प्लॉटमध्ये आहोत आणि आपल्यासोबत आपले जेऊरचे डिस्ट्रीब्युटर, विश्वकर्मा कृषी सेवा केंद्राचे संचालक विकास तोडमल आणि बापूराव मगर हे आपल्यासोबत आहेत. तर आता आपण उभा आहोत ह्या वांग्याचा प्लॉट आहे आणि जिगरा सुपर, जिगरा पॉवर प्लस ह्या प्लॉटला आपण दिलेलं होतं. सचिन सर, मला एक सांगा, वांग्याची लागवड कधीची हो?
वांग्याची लागवड समजा तरी पण एक दोन एक महिने होत आले.
मोठ्या होतं. 2 महिने झाले. आणि जात कोणती?
2 महिने कमी जात आपली ती ही
पंचगंगाची.
पंचगंगा गौरव का सुपर गौरव?
पंचगंगा गौरव.
बरं ठीक आहे, पंचगंगाची आहे.
कोणती दिली ती? हा हा हा
मला सांगा, जिगरा पॉवर प्लस तुम्ही कशासाठी आणलं होतं ह्यांच्याकडून?
हा शेंडाळीसाठी.
शेंडाळीसाठी.
हो.
पहिल्यांदाच जिगरा पॉवर प्लस वापरलं का त्याच्या आधी तुम्ही शेंडाळीला काही वापरले ते?
त्याच्या अगोदर आम्ही दुसरं एक याच काय नाव आहे?
कोरोजन वापरलं.
कोराजन वापरलं होतं, पण 5-6 वारेच वापरलं आणि काहीच उपयोग नाही झाला.
कोराजन 5 वेळा वापरलं.
5 वेळा वापरलं.
मालकीनबाई रागावलं ना की इतक्या वेळा फवाऱ्या करतात, इतक्या फवारे घेतले, 5-5 फवारे घेतलेत,
मस्त नको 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 म्हणत होती, ते आणूच नका म्हणली. ते माझी वांग्याला रोटा मारून टाक म्हणली, नको म्हणत होती.
वांग्याला रोटा मारून टाका म्हणलं होतं.
हा म्हणली होती.
मग जिगरा पॉवर प्लसचा तुम्हाला कोणी सांगितला संदर्भ?
आम्हाला हे घरचेच म्हणले का बाप्पू कुठं जा, ते जरा व्यवस्थित औषध देईन या हिशोबाने असं.
बर बर,
मग आम्ही मारलं ना 24 घंट्यात ना, सकाळी लगेच एकदम पानं एकदम अशी एकदम ताट झाली.
पण शेंडाळीचं काय झालं?
शेंडाळीला 99% पहिल्या दिवशी फरक झाला.
99%.
99% पहिल्या दिवशी. दुसऱ्या दिवशी परत
24 घंटे.
परत नंतर शोधून तरी सापडली का जिवंत?
नाही नाही सापडले, नाही परत नाही सापडले, एक पण नाही सापडले.
नाही सापडली. त्याच्या आधी 5 कोराजनच्या फवारण्या घेतल्या होत्या.
5 कोराजनच्या फवारणी
मग त्याचा खर्च आता कोणाकडून घ्यायचा? तो
करताना दुकानदार
मग आता त्याने त्याच्या मनानेच आणलं होतं, त्याच्यामुळं काय.
नाही, मला
मनाने आणलं होतं, त्याच्यामुळे ते भुर्दंड आहे.
हे.
बुरदांडे झाला देऊन काही.
मला एक सांगा, आता जोकचा किंवा विनोदाचा भाग सोडला तर तुम्ही 5 फवारण्या केल्या, 5 फवारण्यांना ॲव्हरेज 700-800 रुपये खर्च एका फवारणीला,
हा हा 700-800 पक्काच करतो 100%.
म्हणजे कमीत कमी 4000 रुपयाचा खर्च झालता.
हा 3, 3.5, 4 हजार रुपये आम्ही वायालाच गेले ते.
तरी पण रिझल्ट तर नव्हता.
नाही ना, आर्थिक
आर्थिक तोटा, मानसिक तोटा, घरून परत तुम्हाला काही कळत नाही, तुम्हाला काही शेती जमत नाही, हा प्रकार, बरोबर.
टॉर्चर नाही, बरोबर आहे तसं. हो हो.
आता मला एक सांगा तोडमल साहेब, मला फक्त हे म्हणायचंय, आम्ही पहिल्यापासून Norman Borlaug Agriculture India Private Limited मध्ये एका मिशनवरती काम करतो, ते म्हणजे शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कमी करण्याचा.
बरोबर.
आता वांग समजा आता 15 ते 20 रुपये, किती?
हा, 20 रुपये पावशेर, 20 रुपये पाऊस, 80
15 ते 20 पावशेर आहे का? वाढलं म्हणायचं
वाढलेलं आहे.
रुपये किलो आहे सध्या किलो,
80 रुपये. आता मध्यंतरी मागच्या महिन्यात 15 ते 20 रुपये आलं होतं, आता 80 रुपये ठीक आहे, तुम्ही आता खर्च कराल.
80 रुपये.
पण जर 15 ते 20 रुपये वांग असेल आणि जर 4-4 फवारण्या फेल जात असतील तर ती शेती करावं पडीक ठेवलेली काय वाईट आहे हो?
बरोबर आहे.
पडीकच ठेवावा लागणार ना, करणारच नाही ना कोणी खर्च.
हा एवढा खर्च झाला.
नाही ना सर.
खर्च भागत नसेल तर कशाला कोण करण. आता ह्या नॉर्मन बोरलॉगच्या विषय माध्यमातून काय झालं का खर्च कमी करणं, शेतीचं उत्पादन खर्च कमी करणं.
आता हा फवारा घेतल्याच्या नंतर किती दिवस झाले?
हा फवारा घेतलेला समजा आता आज आता 11वा दिवस आहे.
8-10 दिवस.
11वा दिवस आहे.
हो.
परत आळीचं नामोनिशान कुठे दिसत नाही,
नाही.
नाही, कुठंच नाही.
आळी परत आलेली नाही.
नाही.
आम्ही क्लेम करतो, तोडमल पाटील आणि मगर साहेब, आम्ही एक 20 दिवसाचा शेंडाळीसाठी क्लेम करतो. बाकीच्या आळ्या तर दीड दीड महिना येणार नाहीत बाकीच्या आळ्या, पण शेंडाळी 15 ते 20 दिवस क्लेम करतो. परंतु आपल्याकडे काही सोलापूरवाडीचे शेतकरी आहेत, त्यांना एक एक महिना कंट्रोल आला. आता समजा कंटिन्यू ढगाळ वातावरण किती दिवस झाले,
ढगाळ चालूच आहे सध्या, चालूच आहे कंटिन्यू
ढगाळाचे कंटिन्यू 15 दिवस झाले.
म्हणजे हा सीझन आळीचाच आहे, परंतु 11 ते 12 दिवस झाले आळी आलेली नाही.
ढगाळ आहे 15 दिवस. आळीचा सीजन 100. नाही आली.
आपण ज्या मिशनवरती काम करतोय की शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च, आणि हे तुम्हाला मी अगोदर सांगितलं होतं की मी असं विचारेन असं बोला, आता तुम्ही स्वतःच्या मनाने सांगताय ना?
नाही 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 हो. मला नाही सांगतो समोर रिझल्ट 100% रिझल्ट.
100% मालकिनीची शपथ
शपथ घ्यायची गरजच नाही.
घ्यायची गरज नाही. आपण शेतकऱ्यांना तुम्ही असं बोला किंवा असं सांगा किंवा खोटं बोला किंवा तुम्हाला काही पार्टी बिर्टी दिली मी आमच्या प्रॉडक्टचे गुणगान गाण्यासाठी, रिझल्ट समोर आहे, मनापासून आहे.
अहो पण सर रिझल्ट समोर आहे ना. हा, मनापासून समोर आहे डायरेक्ट.
7 दिवसाचा फवारा 15 दिवसावर आला, याच्यापेक्षा वेगळं काय?
7 दिवसाचा फवारा 15 दिवसावरती आलाय, ह्याच्यापेक्षा अजून काय सुख असू शकतं शेतीमध्ये?
त्याच्यामुळे असं होऊन बोलायची किंवा सांगायची गरजच नाही.
सांगायची गरजच नाही ना.
सांगायची गरज नाही.
नाही.
Norman Borlaug Agriculture India Private Limited मध्ये आपण सर्वात महत्वाच्या आणि मोठ्या मिशनवरती काम करतो की शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च कमी झाला पाहिजे. उत्पादन खर्च कमी होणं म्हणजे काय आहे? फवारण्या कमी लागल्या पाहिजेत, कमी खतांमध्ये पिकाचं चांगलं उत्पादन निघलं पाहिजे, पिकांमध्ये अशा पद्धतीची रोगप्रतिकार शक्ती तयार झाली पाहिजे की रोगांना कमी बळी पडलं पाहिजे. शिवाय ज्या स्टेजला ज्या निविष्ठांची गरज आहे किंवा ज्या स्टेजला ज्या प्रॉडक्टची गरज आहे तेच प्रॉडक्ट अचूकपणे दिलं गेलं पाहिजे. बऱ्याच वेळेला शेतकऱ्यांचं असं होतं, शेतकऱ्याला टेक्निकल नॉलेज नसतं. आणि तुम्हाला मला एक सांगा, 6 महिन्याचं तुमचं बाळ मटण खाईन का हो?
नाही,
मी कित्येक शेतकरी असे पाहिलेले आहेत आणि कित्येक दुकानदार असे पाहिलेले आहेत, बेसल डोसमध्ये पोटॅश देतात.
कसं काय?
पोटॅशची गरज कधी लागते?
पोटाची गरज शेवटला.
साखर भरणीच्या वेळेस किंवा फळांमध्ये रस भरण्याच्या वेळेस किंवा फळांच्या आकारमानाच्या वेळेस, फुलोरेच्या नंतर पोटॅशची गरज असते, परंतु अगोदरच दिलं जातं. ह्याने काय होणार आहे? शेतकऱ्याचा उत्पादन खर्च वाढणार आहे, बरोबर आहे की नाही?
उत्पादन खर्च वाढणार.
आता आपण जे महत्वाचा मुद्दा इथे चर्चा करतोय की शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कसा पद्धतीने साधला, कमी केला जाईल, ह्या मुद्द्यावरती आपलं हा सर्व चर्चा आहे. कोणाला राग येण्याचा प्रश्न नाहीये किंवा माझ्या बोलण्याचा वाईट वाटून घेण्याचा पण प्रश्न नाही.
नाही नाही.
परंतु मला एक सांगा, ह्या प्रॉडक्टमुळे नॉर्मन बोरलॉगचं तुम्ही डॉक्टर जी पण वापरलं टॉनिक, आपलं फ्लोरा सुपर पण
हो.
फ्लोरा सुपर पण वापरलं.
वापरलं आणि तुम्ही करंज ऑइल पण वापरलं,
गर्दन गोल्ड
हो,
तुम्ही कोबीला पण फवारा घेतला.
तोच फवारा घ्या.
ह्याच्यानंतर तुम्हाला अगोदरचे जे फवारे आणि त्याच्यानंतरच्या फवाऱ्यामध्ये किती बदल दिसतोय, किती टक्के बदल दिसतोय?
म्हणजे पहिल्यांदा ना 40% सुद्धा फरक झालाच नव्हता, आता डायरेक्ट 100%च्या वरती फरक झाला, वरती फरक आहे.
100% वरती फरक आहे. आता
अपेक्षापेक्षा जास्त म्हणायचं.
अपेक्षेपेक्षा जादा फरक आहे,
अपेक्षेपेक्षा जास्त आहे.
प्लॉटच सांगतोय ना लगेच,
अपेक्षेपेक्षा जादा फरक आहे. प्लॉटच सांगतो.
प्लॉटच सांगतोय की.
प्लॉटच सांग, म्हणून प्लॉट तुला लावत नाही, प्लॉटच सांगतोय.
आणि आता फ्लोऱ्याला तुम्ही जे फ्लोरा सुपर वापरलेला आहे तर त्याने मग तुम्हाला फुलांची संख्या पण वाढेल. पण आता ह्या प्लॉटला खालून ह्याला ठिबक नाही का, पाणी कसं देणार?
हो, पाणी सरीन.
सरीने देणार.
हा,
तर डबल टॉप द्या आणि डॉक्टर जी आणि फ्लोराचा अजून एक तुमच्याकडे शिल्लक असेल तर अजून एक हात घ्या, अजून एक
डॉक्टर जी आहे शिल्लक आहे,
हे त्यांनी
हात घ्या. आळीला अजून किमान तुम्हाला माझा अंदाज आहे 10 ते 12 दिवस काही करायची गरज पडणार नाही.
तरी पण आम्ही ते म्हणजे सकाळी सांगितलं ते मारलंय, आत्ता मारलं एवढ्यात
मारलं त्यांनी, मारलंय परत
बर, तरी मारले 11-12 दिवस झाले,
तरी मार. ते मी म्हणलं परत नको प्रॉब्लेम यायला म्हणून मारलं.
काय आला नसता, परंतु ठीक आहे.
नाही आला नसता 100%
क्लेम 20 दिवसाचा आहे.
पण मी
भाजीपाला उत्पादक शेतकरी, त्यातही त्यात वांगे उत्पादक शेतकऱ्यांना तुम्ही खास करून जिगरा पॉवर प्लस विषयी काय सल्ला द्याल?
मी सांगेन 100% हेच औषध तुम्ही घेऊन जाऊ.
हेच औषध वापरलं पाहिजे.
हो, दुसरं वापरू नका, काय नाही तुमची शेंडाळीसाठी
शेंडे आळीसाठी.
घरून बोलणे खायचे नसतील आणि खर्च जास्त करायचा नसेल तर हे प्रॉडक्ट वापरलं पाहिजे.
तर हे घेऊन जा म्हणून, तर हे घेऊन जा. बरोबर.
तुम्ही ह्या वर्षी नवीन, दोघांनाही विचारतो, ह्या वर्षी नवीन नॉर्मन बोरलॉगची डिस्ट्रीब्युटरशिप घेतली. नॉर्मन बोरलॉगचं प्रॉडक्ट देताना धाकधूक वाटते का रिझल्ट येईल?
आणि अजिबात नाही, बिंदास देतोय माणूस.
अजिबात नाही. आम्ही म्हणजे घेऊन जा, पैसे नंतर द्या, रिझल्ट आल्यावर द्या, इतक्या आत्मविश्वासाने
आम्ही काही
एवढ्या आत्मविश्वासाने देत.
लोकांना सांगितलंय लोकांना.
शेतकऱ्यांना आम्ही डायरेक्ट म्हणलो फुकट नाही, रिझल्ट आला तर पैसे द्या.
बापू मला तेच म्हणला होता, ते म्हणला टेन्शन न घेऊ पैशाचं म्हणला,
हा
पैसे रिझल्ट आला तर द्या किंवा फुकट न्या, जर रिझल्ट नाही आला तर पैसे देऊ नका. एवढा कॉन्फिडन्स दुकानदारांमध्ये जर येतोय तर तो फक्त आणि फक्त नॉर्मन बोरलॉगच्या उत्पादनांच्या क्वालिटीमुळेच येतोय. आणि दुसरी गोष्ट आपली सर्व्हिस, आणि सगळ्यात महत्वाचं, खूप सारे लोक खूप साऱ्या भावनिक शब्द वापरतात मार्केटिंग करताना, परंतु रिझल्ट बोलत असतो आणि रिझल्ट ज्यावेळेस शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कमी करून देत असतो त्यावेळेस परत आता तुम्ही आळीसाठी दुसरं प्रॉडक्ट वापराल का?
नाही वापरू शकत आता दुसरं नाही नेणार मी, दुसरं नेणारच नाही,
मी जरी सांगितलं दुसऱ्या कंपनीचं वापरा.
घेणारच नाही ते दुसरे
दुसरं नेतच नाही मी. म्हणजे नेणारच नाही मी ना. गोली नेत होतो ना, तर गोली पण ते मध्ये नवीन आलं हे नाही, एकदा नाही म्हणलो नाही तेच नेणार असं
नाही घेतलं रिझल्ट. हा
धन्यवाद, तुम्ही अतिशय चांगला फीडबॅक दिला आणि निश्चितच भाजीपाला पिकामध्ये फवारण्या प्रचंड होत आहेत.
होत आहे ना, बरोबर.
तुम्ही तरी 7-7 दिवसाला घेत होतात, 3-3 दिवसाला वांग्यावरती फवारणी येते.
मार
मारलेलं आहे
आम्ही ज्यावेळेस बघतो ना प्लॉटमध्ये गेल्यावर भेंडी, वांग, टोमॅटो हे भाजीपाला खावा का नाही हा प्रश्न पडतो.
खूप जास्त
3-3 दिवसाला हेवी हेवी फवारण्या असतात, इतक्या हेवी फवारण्या असतात की शेतकऱ्याला पण पर्याय नाही राहिलेला, कारण की त्या प्रॉडक्टचे रिझल्ट नाहीत बसत.
फवारे केमिकलचे, बरोबर.
नाही ना.
शेतकऱ्याला हौस नसते.
हा, बळच काढायला.
आणि हातात आलेलं पीक सोडता येत नाही.
दर दोन दोन तीन तीन दिवसात
हम्म.
हातात आलेलं पीक कसं कसं सोडणार?
हातात आलेलं पीक सोडता येत नाही.
नाही.
तर हे कारण आहेत. निश्चितच Norman Borlaug Agriculture India Private Limited मध्ये आपण ज्या मिशनवरती काम करतोय आम्ही, काय वाटतं तुम्हाला, आम्ही योग्य दिशेने काम करतोय का?
योग्य दिशेने काम करताय. तुमच्या सोबत काम करायला आम्हाला मजा येऊ राहिली. आमची दिशा योग्य झालेली आहे तुमच्या सहकार्याने आणि तुमच्या मार्गदर्शनाने.
आभारी आहे. धन्यवाद. असंच आमचंही सहकार्य कायम ठेवा आणि तुमचंही सहकार्य कायम ठेवा. धन्यवाद.